आजकाल तो बी डोकं काम करा बरं. तुला म्हणलं आंघोळीला पाणी ठेव मला, तर तो आज चुलीवर पाणी ठेवलं गरम करायला. अगं आता उन्हाळा आहे, फ्रीज मध्ये पाणी ठेवायचं थंड करायला.
अहो त्या फ्रीजला जाऊ द्या चुलीत. मग मला सांगा, काल तुम्ही शेजारनी सोबत पिक्चर पाहायला गेले होते म्हणे?
नाही बरं भाऊ, आपण काही कोणासंग पिक्चर पाहायला नाही गेलो.
खरं सांगा सोनूच बाप्पा.
तोही शपथ, मी शेजारनी संग पिक्चर पाहायला नाही गेलो.
ठमायदा खरा घाला तुमच्या माईची शपथ.
माया मैची चप्पल, मी शेजारनी संग पिक्चर पाहायला नाही गेलो.
बाई, सोनूच बाप्पा किती खोटं बोलू राहिले.
तो मायावर विश्वास नाही का? मी माया मै- मैची चप्पल घालीन का बरं?
अहो सोनूच बाप्पा, सोनू शाळेत जाताना बसमधून तुम्हाला थिएटरमध्ये जाताना पाहिलं.
तू सोन्याला नीट वळण लाव बरं. शाळेत जातो ना तर नीट जायचं, इकडं तिकडं थिएटर ते पाच कशाला जायचं?
अहो तो थिएटरमध्ये पाहिजे नाही तर इकडे तिकडे पाहिजे, पण तुम्ही कसं काय गेले त्या बाईला घेऊन थिएटरमध्ये पिक्चर पाहायला, सांगा मला.
सांगतो ना, आजकालचे पिक्चर फॅमिली संघ बसून पाहण्यासारखे आहे का बरं? नुसते हिटगे पिक्चर येऊ राहिले. एक चांगल्या घरचा माणूस आपल्या फॅमिली संघ हे पिक्चर नाहीच बघू शकत.
बरोबर आहे सोनूच बाप्पा तुमचं.
त्याच्यामुळं मग मी शेजारणीला म्हणलं, चल तुला पिक्चर दाखवतो. आता मला सांग, मग काही चुकलं का? आणि काही चुकलं असन तर तो पायातली चप्पल काढ आणि घे तो कानाखाली हाणून.
सोनूच बाप्पा, तुमचं काहीच चुकलं नाही हो, सगळं माझंच चुकलं.